नमस्कार मंडळी, आज मी तुमच्याशी कर्नाटकातील पारंपरिक पेय कषायची रेसिपी शेअर करत आहे. कषाय हा एक प्रकारचा आयुर्वेदिक चहाच आहे जो तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी मदत करते. चला तर बघूया कषाय कशा प्रकारे बनवायचा. त्यासाठी इथे मी अर्धा वाटी धने घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य आपल्याला बारीक गॅसवरती एका कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. धने जे आहे ह्या तुमच्या शरीराला थंडावा देण्यासाठी मदत करतं. पाववाटी इथे मी बडीसोप घेतलेली आहे जी तुमची तोंडाची दुर्गंधी कमी करण्यास मदत करतं. पाववाटी जिरे घेतलेलं आहे जी तुमची पचनक्रिया सुधारण्यासाठी आणि तुमच्या शरीराला थंडावा देण्यासाठी खूप मदत करतं. आता हे एखाद मिनिट आपल्याला सर्व साहित्य परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी लवंगा घेतलेला आहे, सात ते आठ लवंगा इथे मी घेतलेल्या आहेत. अख्खी काळी मिरी दहा ते बारा घेतलेली आहे आणि इथे दालचिनीचा आता आपल्याला तुकडा घ्यायचा आहे. दालचिनीचा तुकडा टाकल्यानंतर आपल्याला इथे अर्ध जायफळ कुटून टाकलेलं आहे. जायफळ जे आहे हे तुमची झोप झोपेची समस्या असेल तर ती झोपेची समस्या दूर करतं. काही इथे मेथीचे अख्खे दाणे आणि सात ते आठ मी इथे हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व साहित्य एखाद मिनिट आपल्याला आता अजून परतायचं आहे. अजिबात याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतायचं नाही आहे. थोडंसं गरम आपल्याला करून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य गरम झालेलं आहे तर ह्या स्टेजला इथे मी गॅस बंद करून घेणार आहे आणि ह्या गरम गरम कढईमध्येच आपल्याला आता इथे टाकायचं आहे एक चमचा अश्वगंधा पावडर. अश्वगंधा पावडर जी आहे ही तुमची मानसिक तणाव दूर करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर एक चमचा मी इथे घेतलेली आहे सुंठ पावडर. सुंठ पावडर सर्दी, खोकला, पडसं ह्यासाठी दूर करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. त्याप्रमाणे एक चमचा इथे मी ज्येष्ठमध पावडर घेतलेली आहे. ही तुमची खोकला त्याचप्रमाणे पोटाच्या काही समस्या असतील तर त्याही दूर करतं. इथे मी अर्धा वाटी हळद टाकलेली आहे. हळद जी आहे ही अँटीसेप्टिक आहे. तर ह्या गरम कढईमध्येच इथे ह्या स्टेजला गॅस बंद आहे, ह्या गरम कढईमध्येच ह्या सर्व पावडर आपल्याला आता परतून घ्यायच्या आहेत. आणि आता हे जे सर्व साहित्य आहे आता आपल्याला थंड होईपर्यंत थोडीशी वाट बघायची आहे. थंड झाल्यानंतर आता हे जे आहे हे साहित्य आपण सर्व गरम का करून घेतो, कारण की आपली ही पावडर वाटल्यानंतर अजिबात खराब होत नाही, भरपूर काळ भरपूर काळ आपली ही पावडर टिकून राहते. आता हे साहित्य सर्व थंड झालेलं आहे तर हे मी आता एक एका मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर करून घेत आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये बारीक अशी पावडर ह्याची वाटून घ्यायची आहे. तर ही सर्व पावडर आता बारीक बघा मी छानपैकी वाटून घेतलेली आहे. आता ही सर्व पावडर आपल्याला एका सुक्या डब्यामध्ये एकदम जी एअरटाईट कंटेनर असतात त्या एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये आपल्याला ही सर्व पावडर काढून घ्यायची आहे. तर बघा चमच्याच्या साहाय्याने मी आता ही एका कंटेनरमध्ये सर्व पावडर ट्रान्सफर करून घेत आहे. आता ही पावडर तयार झाली आहे, पण हे कषाय बनवायचं कसं त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी एक छोटासा चहाचा टोप इथे मी घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला आता मी एका कपचं इथे साहित्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवत आहे. एका माणसासाठी मी हे कषाय बनवत बनवत आहे. एक पेला इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे इथे आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ थोडा वितळवून घ्यायचा आहे. आता एक चमचा इथे मी कषायची पावडर टाकून घेणार आहे आणि ही कषायची पावडर ज्याप्रमाणे आपण चहा उकळवतो त्याप्रमाणे आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे. साधारण एक चार ते पाच मिनटं आता मी हे उकळवून घेतलेलं आहे. आता हे उकळत असताना साईड बाय साईड मी दूधही गरम करायला ठेवलं होतं. आता बघा आपल्याला हे जे कषायचं पेय रेडी झालेलं आहे ते मी आता एखादा गा गा इथे एक गाळणी ठेवलेली आहे, खाली कप आहे त्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये आता गरम गरम दूध ओतत आहे. आपण या कषायामध्येच दूध टाकलं नव्हतं कारण की त्यामध्ये आपण गूळ टाकला होता. गुळामध्ये जर आपण दूध टाकलं तर ते दूध फाटण्याची शक्यता असते. तर आपलं छान असं इम्युनिटी बूस्टर, रोगप्रतिकार शक्ती वाढवणारं पेय कषाय रेडी आहे. तर तुम्हीही नक्की असं कषाय बनवून तुम्ही प्या, तुमची रोगप्रतिकार शक्ती शक्ती नक्की वाढेल. चहासाठी ऑप्शन म्हणून अतिशय सुंदर असं हे पेय आहे, तर तुम्ही नक्की बनवा आणि पिऊन बघा. खूपच सुंदर असं हे पेय आहे. तर असे व्हिडिओ तुम्हाला आपले जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.